नमस्कार, Sandhya's favourite recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कांदा कोथिंबीरचा मसाले पराठा फक्त 5 मिनिटात करणार आहे की जो चवीला अप्रतिम लागतो, 5 मिनिटात होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी तुम्ही हा करू शकता. सर्वांना खूप आवडेल व तोंडाची चव ही वाढेल. कमी साहित्यात झटकीपट होणारा हा पराठा आहे. नक्कीच ही रेसिपी पूर्ण बघा. तर इथं आता आपण सुरुवातीला काय केले, आपल्याला जो पराठा करायचा आहे त्यास आपण जे चपातीसाठी कणिक मळून घेतो त्यातलीच मी थोडीशी कणिक ठेवली आहे. इथं याचे मला 2 पराठे करायचे आहेत. आता आपण सुरुवातीला काय करणार आहे, त्याचा छोटासा गोळा घ्यायचा. झटकीपट होणारा हा पराठा आहे आणि सर्वांनाही खूप आवडेल. इथं मी आता हे गव्हाचं पीठ घेतले. आपण चपाती जशी करतो तसंच करायचं, फक्त फोल्ड करायचं नाही, म्हणजे त्याची घडी करायची नाही. डायरेक्ट आपण रोटी कशी लाटतो त्या प्रकारे लाटून घ्यायचं. साधारणतः जादा पातळ नाही करायचं, थोडंसं जाडच ठेवायचं. फक्त 5 मिनिटात हा पराठा तयार होतो. तुम्ही बघू शकता एवढी बाद झाली आपल्याला. आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, ह्याच्यावरती थोडंसं तेल टाकून हाताने असं पुसून घ्यायचं. एक 2-3 थेंब पुरतील एवढंच तेल टाकायचं. आता तुम्हाला जे हवे ते मसाले तुम्ही ॲड करू शकता. आता इथं मी थोडासा गरम मसाला घेतला आहे, थोडासा आपला मॅगी मसाला घेतला आहे, आपला इथे जो घरगुती काळा मसाला आहे तो घेतला आहे, थोडंसं. आता काय करायचं, हा पिठामध्ये चांगला दाबून घ्यायचा अशा प्रकारे, जेणेकरून याच्यातला कांदा कोथिंबीर बाहेर पडणार नाही. पिठाचा वापर थोडासा जादा करा, काही हरकत नाही, नंतर चिटकलं जाते. आता आपण हे लाटून घेऊ, जाडसरच लाटायचा. लेअर खूप छान सुटतात त्याच्या, तुम्ही बघू शकताय. आपला हा पराठा आता लाटून झाला आहे, अजिबात कांदा ते बाहेर आला नाही. आता आपला गॅसवर तवा छान असा गरम झाला आहे. कोणत्याही तव्यावर तुम्ही करू शकता. तर मी नॉनस्टिकचा घेतला आहे. थोडंसं याच्यावर तेल सोडायचं, गॅस मिडियमच ठेवायचा, जादा गरम करायचा नाही. व आता हा पराठा पण याच्यात टाकून घेऊया.
व वरून पूर्ण बाजू सुकेपर्यंत अजिबात पलटायचा नाही. आता तुम्ही बघू शकता थोडीशी अशी भाजी आपली पांढरी दिसते. आता ह्या बाजून थोडंसं तेल सोडायचं, एकदम असा कुरकुरीत असा होतो. आता ही बाजू देखील भाजल्यानंतर थोडंसं तेल सोडूया आपण ह्याच्यावरती. थोडं थोडं तेल सोडायचं. तुम्हाला वाटेल तेल भरपूर आहे काय, सकाळच्या नाश्त्यासाठी ती खूप छान लागतो. हा मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा. फक्त 5 मिनिटात हा पराठा तयार होतो. एकदम पौष्टिक, चवीला अप्रतिम लागणार, तुमची मुलं देखील आवडीने खाऊ शकतात. आता मीडियम गॅसवरती आपल्याला छान असायला दाबून दाबून भाजून घ्यायचं, जेणेकरून आतपासून पूर्ण असा भाजला जातो. तुम्ही बघू शकता किती छान याला कलर देखील आलाय. आता आपला हा भाजला गेलाय. आता तुम्ही बघू शकता आपला दोन्ही बाजून छान असा भाजला गेलाय. तयार झाला आपला कांदा कोथिंबीरचा मसालेदार पराठा. माझी जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.